नमस्कार, DIG न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील ऐतिहासिक मोठी, विदर्भात प्रथमच OBC महिलांचे भव्य अधिवेशन आणि तेही चंद्रपूर जिल्ह्यात. आता बातमी सविस्तर. OBC महिलांचे पहिलेच विदर्भस्तरीय अधिवेशन चंद्रपूर जिल्ह्यातील माता महाकाली नगरीत आयोजित करण्यात आले आहे. स्थानिक Janata mahavidyalaya च्या पटांगणावर पार पडलेल्या या अधिवेशनात शेकडो महिलांनी उपस्थिती लावून आपली ताकद दाखवली. मात पितृपूजनाने अधिवेशनाची सुरुवात झाली आणि एक नवा इतिहास लिहिला गेला. या अधिवेशनात महिलांशी संबंधित विविध ज्वलंत विषयांवर चर्चा झाली. OBC समाजासाठी केंद्र आणि राज्य शासनाने घेतलेल्या निर्णयांची माहिती देण्यात आली आणि विशेषतः हुंडाबळी ठरलेल्या स्व. वैष्णवीताई हगवणे यांना आणि अशा अन्य सर्व पीडित महिलांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. हुंडाबळी आणि महिलांवरील अत्याचाराच्या प्रकरणांना फास्ट ट्रॅक कोर्टात चालविण्याची जोरदार मागणी यावेळी करण्यात आली.
नमस्कार. आज 11 जून OBC महिला अधिवेशन 2025 आज इथे घेण्यात आलं आहे. अतिशय आगळा वेगळा कार्यक्रम हा इथे आयोजित केला आहे, त्यामुळे आयोजकांचे मी खूप आभार मानते. या अधिवेशनात अनेक समाजातील अनेक प्रश्न करणारे आपण त्याच्यावर चर्चा केली. जे प्रश्न उभे आहेत त्यांच्यावर चर्चा केली. त्यात प्रामुख्याने हुंडा हुंडा पद्धती, लग्नात लागणारा खर्च आणि त्याचप्रमाणे आजकाल समाजात इतकं व्यसन पसरलेलं आहे, या गोष्टींवर चर्चा करण्यात आली. आणि 11 जिल्ह्यातून इथे सगळ्या महिला उपस्थित होत्या. त्यांनी आपापल्या अनुभवातून आपले विचार मांडले आणि या चर्चेतून आम्ही या अधिवेशनाचं एक कन्क्ल्युजन असं होतं की आम्ही इथे शपथ घेतली की कधीही हुंडा पद्धतीला समर्थन करणार नाही आणि जो
OBC समाजातील अनिष्ट परंपरांना आव्हान देत महिलांवरील अन्यायकारक रूढी बंद करण्यासाठी आदर्श आचारसंहिता तयार करण्याचा संकल्प करण्यात आला. सर्वच क्षेत्रातील महिलांना समान संधी मिळावी यासाठी शासन दरबारी ठोस पाठपुरावा करण्याचे ठरवले गेले. OBC समाजाच्या शासनाशी निगडीत मागण्यांवरही सखोल चर्चा होऊन ठराव पारित करण्यात आले. अधिवेशनाचे मुख्य संयोजक डॉक्टर Ashok Jiwthode यांनी सांगितले की, विदर्भस्तरीय हे अधिवेशन म्हणजे केवळ एक कार्यक्रम नाही, तर महिलांच्या आत्मविश्वासाचा रणघोष आहे. स्त्री सुरक्षितता, स्त्री पुरुष समानता आणि OBC समाजाच्या प्रगतीसाठी हा एक ऐतिहासिक टप्पा ठरणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यातल्या शेकडो महिलांनी संकल्प घेतला, आता अन्याय सहन करायचा नाही.
त्यांनी हे जे सरांनी हे जे OBC महिला अधिवेशन घेतलंय, हे आपल्या विदर्भामध्ये पहिल्यांदाच झालेलं अधिवेशन आहे, जे की महिलांच्या हितासाठी आणि महिलांसाठी होऊन राहिलेलं आहे. तर हे नक्कीच खूप एक चांगली बाब आहे सगळ्या महिलांसाठी. सरांनी घेतलेले मुद्दे या ठिकाणी खूप चांगले होते. हुंडाबळी सारखा मुद्दा झाला किंवा महिलेच्या सशक्तीकरणासाठी त्यांनी एक त्यांचा मुद्दा मांडलेला आहे. तर नक्कीच हे खूप उपयुक्त असं ठरेल.
आणि पुढील अधिवेशन महाराष्ट्र स्तरावर घेण्याचा निर्धार देखील करण्यात आला. हा होता स्त्रीशक्तीचा जागर, चंद्रपूरमधून उठलेला आवाज, मजबूत, स्पष्ट आणि परिवर्तनासाठी
पहिला ठराव हगवणे, वैष्णवी हगवणे यांना श्रद्धांजली देण्यात आली आणि त्या अनुषंगाने सरकारला विनंती करण्यात आली की अशा हुंडाबळीच्या सर्व केसेस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात याव्या. त्याचबरोबर दुसरा ठराव घेतला, केंद्र सरकारने ज्या काही OBCसाठी हिताचे निर्णय घेतले, ते GR निघाले, त्याबद्दल केंद्र सरकारचे आणि विशेष करून आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे अभिनंदन करण्यात आले. त्याचबरोबर राज्य सरकारतर्फे जे काही 45 निर्णय घेण्यात आले, त्या सर्व निर्णयांचं वाचन करून आणि विशेष करून राज्य सरकार आणि आदरणीय Devendra fadnavis साहेब मुख्यमंत्री यांचा अभिनंदनाचा ठराव या अधिवेशनामध्ये पारित झाला. त्याचबरोबर सामाजिक स्थिती जी OBCंची आहे, जी अनिष्ट परंपरा, अनिष्ट रूढी त्या OBC समाजामध्ये फोफावल्या आहेत, त्याबाबत आदर्श आचारसंहिता सामाजिक पद्धतीनं मंजूर करून एक सर्व OBC समाजाला आदर्श आचारसंहिता या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे. आणि त्याचबरोबर OBCचे जे सामाजिक प्रश्न आहे त्याची सद्यस्थिती आहे आणि फ्युचरमध्ये, भविष्यामध्ये OBC महिलांचं सामाजिक आणि राजकीय नेतृत्व समोर यावं ही या अधिवेशनातून अपेक्षा व्यक्त केली आहे आणि पुढचं अधिवेशन महाराष्ट्रस्तरीय होईल याबाबत निर्णय झाला आहे.
सज्ज. Ganesh Adlur, DIG news desk, Chandrapur.